नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. किरीट सोमैया यांची दारव्हा पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय यांना भेट. सविस्तर बातमी अशी की भाजपचे माजी खासदार यांनी आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी दारव्हा पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय याला दुपारी भेट दिली. त्यात त्यांनी महाराष्ट्रातील इतर तालुक्याप्रमाणेच दारव्हा येथे सुद्धा बनावट जन्म प्रमाणपत्रासाठी खोटे अर्ज दाखल होत असल्याचे तहसीलदार यांना निदर्शनास आणून दिले व तसे पुरावे दिल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या सुरक्षिततेसाठी CISF जवान व पोलीस यंत्रणा सज्ज होती. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यामध्ये आपण तहसील कार्यालयामध्ये आलेला आहात, तर कशा संदर्भातली ही भेट होती याविषयी सांगा.
जे महाराष्ट्रात 2024 या वर्षात मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र देऊन महाराष्ट्रात जन्म झाल्याचं प्रमाणपत्राचा घोटाळा उघडकीस आला. दारव्हा येथे पण तसं झालेलं आहे. त्याचे पुरावे मी आज तहसीलदार यांना दिले आहेत. पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तहसीलदारनी मी दिलेले पुरावे तपासले आहेत. म्हणजे अर्जदारांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे, मागितली दुसरी जन्मतारीख आहे. तर असे जे अपात्र घुसखोर आहेत त्यांच्यावर ताबडतोब पुढच्या 4 दिवसात गुन्हे दाखल केले जाणार.
एकूण किती आहे?
एकंदरीत 1800 अर्ज आले आहेत. त्यातनं मी त्यांना 25 एक उदाहरण 150 फॉर्म घेतले होते फक्त मी, त्या 150 मध्ये 25 निघाले. तर बाकीचे 1800 तहसीलदारांनी तपासायचे. एकंदर आतापर्यंत दारव्हा नगरपालिका क्षेत्रात 700 बेकायदेशीर प्रमाणपत्र दिले गेले आहे. ते परत घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलं आहे की पुढच्या 10 दिवसात हे सगळे परत घेतले जाणार.